हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Innocent. Innocentचा मराठीत अर्थ काही अपराध न केलेला, निर्दोष, निरागस, निष्पाप, निरपराधी, निष्कपट, भोळा, भोळा भाबडा, अजाण, निरुपद्रवी, विहीन, विरहित होत आहे. Innocentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He proved himself innocent in the robbery case. दुसरा वाक्य आहे, That child looked so innocent. तिसरा वाक्य आहे, The accused man declared himself innocent. चौथा वाक्य आहे, They have imprisoned an innocent man. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.